कृपया कोणी मध्ये करू नये, कोणी मध्ये जाऊन गर्दी करू नये. आपल्या आमदार मॅडम संविधानाच्या चौफळाचा एंट्रन्स आहे.
भारतीय संविधानाचा
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
पडदा खेचून त्याचा आपण
सर्वांना जय भारत, जय संविधान. भारताच्या संविधानाची उद्देशिका जी आहे ही भारताच्या या संविधानाचा मूलभूत असा पाया आहे. संविधानाचा भारतीय संविधान ही जी उद्देशिका आहे ही संविधानाचा आत्मा आणि पाया आहे आणि उद्देशिका संविधानात दिशा हेतू देत असतं. भारतीय संविधान घटनेच्या प्रस्तावनेच्या नवीन स्वतंत्र भारताचा स्वप्न आणि आकांक्षा बघितलेली आहे. आपण ह्या संविधानात आपण इथं आमच्या ताईसाहेबांनी इथं हे केलेलं आहे, उद्घाटन केलेलं आहे. आपण आता संविधानाचं उद्देशिकेचं वाचन करत आहे. आपण आपला उजवा हात पुढे करायचा आहे. संविधानाच्या उद्देशिकेचं आपण वाचन. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना याचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी
राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना स्वातंत्र्य दर्जाची याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
जय भारत, जय संविधान.
जय भारत, जय संविधान.
धन्यवाद सर्वांना.
जय संविधान.
या कार्यक्रमासाठी उपस्थित वसईचे प्रांत सन्माननीय शेखर घाडगे सर, वसईचे तहसीलदार सन्माननीय धोत्रे साहेब, संविधान समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी आणि या कार्यक्रमासाठी आग्रही असणारे असे मॅकेन्झी दादा, इथे उपस्थित सर्व पक्षाचे, सर्व धर्मीय, सर्व काय प्रोफेशनचे, कारण की वकीलही दिसत आहेत मला, सगळे सगळेजण इथे दिसत आहेत, सर्व वसईकर जनता, माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आज खरं खूप आनंदाचा दिवस आहे, कारण हा कार्यक्रम सव्वीस नोव्हेंबरला होणं अपेक्षित होतं. सव्वीस नोव्हेंबरला झाला असता तर सोन्याहून पिवळं झालं असतं, छानच झालं असतं, पण काही कारणामुळे होऊ शकला नाही. पण ज्या दिवशी आपण संविधान स्वीकारलं त्या दिवसाच्या निमित्ताने वसईमध्ये, आणि ज्याला आपण म्हणू तहसीलदार कार्यालय म्हणजे संविधानाचं मंदिर, लोकांसाठी सगळ्या सरकारी योजना पुरवण्याचं, सरकारपर्यंत पोहोचण्याचं माध्यम म्हणजे हे तहसीलदार कार्यालय आहे. आणि तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणामध्ये अशा प्रकारे संविधानाची उद्देशिका आपण आज स्थापन करतो, ती खरोखर खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. मी संविधान समितीचे यासाठी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि अभिनंदन करते की ही संकल्पना त्यांनी लोकवर्गणीतून उभी केलेली आहे. आणि इथले त्यावेळचे तत्कालीन तहसीलदार सन्माननीय कोष्टी साहेब यांचेही आभार मानते. शेखर सर हे नेहमीच आपल्याला लोकांच्या सोबत असतात, लोकांना सहकार्य करत असतात. याही उपक्रमामध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य लागलेलं आहे. मी त्यांचे आणि धोत्रे सरांचेही आभार व्यक्त करते. ज्या वेळेला अधिकारी लोकसेवक बनतात आणि लोकांच्या सोबत काम करतात, त्याच वेळेला खरं संविधान हे मूर्त रूपामध्ये येत असतं आणि त्याचं उत्तम उदाहरण आपण वसईमध्ये आज आपण स्थापन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं, आपण म्हणतो की आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, ब्रिटिशांपासून आपण स्वतंत्र झालो, आपल्याला मुक्तता मिळाली. पण हे स्वातंत्र्य म्हणजे कोणी पाहिलंय का? तुम्ही आम्ही स्वातंत्र्य आपल्याला कुठल्या मूर्त रूपामध्ये दिसत नाही की हे म्हणजे स्वातंत्र्य. तर स्वातंत्र्य जर आपल्याला कुठे दिसत असेल, स्वातंत्र्य जर आपल्याला कुठे मूर्त रूपात येताना दिसत असेल, तर ते आपलं संविधान आहे. मूलभूत अधिकारांच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून स्वातंत्र्य खरं मूर्त रूपात आलेलं आहे आणि त्या स्वातंत्र्याला टिकवण्याचं काम हे आपल्याला सगळ्यांना करायचंय. मला अभिमान वाटतो की मसू-, संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण संविधान हे बनलं. आणि या संविधानाचा जो गाभा आहे, आपल्या अधिकारांचा, आपल्या मूलभूत अधिकारांचा गाभा तो आपल्या मूलभूत अधिकारांमध्ये येतो. त्याचे अध्यक्ष त्या समितीचे हे स्वर्गीय सरदार पटेलजी होते. आणि ह्या सगळ्यांच्या असे दिग्गज एकूण एक दोनशे नव्याण्णव सदस्य या संविधान समितीमध्ये होते. दोनशे नव्याण्णव सदस्यांच्या समितीने हे आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये पंधरा महिला होत्या. त्याच्यामुळे महिला त्यावेळेलाही कुठे पाठी नव्हत्या. संविधान बनवण्यामध्ये सुद्धा महिलांचं खूप मोठं योगदान आहे आणि या सर्वांचं योगदान आपल्याला विसरून चालणार नाही. संविधानाच्या उद्देशिकेमध्ये सं-, संविधानामध्ये काय दिलेलं आहे, संपूर्ण संविधानामध्ये त्याचा गाभा हा ती उद्देशिका आहे. आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, आपल्याला जे काही अधिकार दिलेले आहेत, आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार आहे, आपल्याला समानतेचा अधिकार आहे, आपल्याला धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे, आपल्याला शोषणाविरोधी आवाज उठवण्याचा अधिकार आहे, आपल्याला संघटना करण्याचा अधिकार आहे. हे सगळे मूलभूत अधिकार या सं-, उद्देशिकेमध्ये येतात आणि संवेदना, संविधानाचा आपल्याला महत्त्व आपल्याला सगळ्यांना समजून आपण सर्व नागरिक, प्रशासन, शासन एकत्र मिळून जेव्हा आपण काम करू, नागरिकांचं हित हे जेव्हा आपलं प्राधान्य असेल तेव्हाच खरं आपलं संविधान मूर्त रूपाला येणार आहे. आणि ते संविधान मूर्त रूपाला आणण्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. मेकॅन्सी भाऊंनी उल्लेख केल्याप्रमाणे जसं तहसील कचेरीमध्ये आज आपण याचं उद्घाटन करतो आहोत, तसंच येणाऱ्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाला हे ज्या वेळेला आपण हे स्वीकृत के-, केलं आणि ज्या वेळेला प्रत्यक्षात संविधानात संविधान आलं सव्वीस जानेवारीला, त्या सव्वीस जानेवारीला महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये आपण या उद्देशिकेचं उद्घाटन निश्चित करू. मी त्याप्रमाणे माझं निवेदन आयुक्त सरांना दिलेलं आहे, मी बोललेली आहे. ज्यांनी कोणी खोडा घातला तो का घातला तो त्यांचं त्यांना माहिती, पण आता आपण इथे आलेलो आहोत, आता जनतेचं राज्य वसईमध्ये आलेलं आहे आणि त्याप्रमाणे सव्वीस जानेवारीला ही संवेदनाची उद्देशिका महानगरपालिकेमध्ये सुद्धा लावली जाईल, त्याचं उद्घाटन केलं जाईल, हे मी तुम्हाला आजच्या निमित्ताने सांगते. आणि हा कार्यक्रम इतक्या छान सुंदरपणे नियोजित केला, अ, करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे, कोणाचं एकाचं नाही आहे, सगळ्यांनी मिळून तुम्ही केलेलं आहे. तसंच आपल्याला सगळ्यांना मिळून आता वसईचं भविष्य घडवायचं आहे, त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि
आपलं जनगण मन हे आपलं राष्ट्रगीताने करणार आहोत, लक्षात घ्या. तर
आपल्या इथे वसई तालुक्यामध्ये सर्वधर्मीय जनजागृती अभियान हे राबवत आहेत आणि त्याच्यामध्ये खरी बंधुता जी आहे ती आहे, कारण या समितीमध्ये सर्व धर्मीय मंडळी आहेत आणि कुठलंही काम हातामध्ये घेताना ही सगळी आमची जी टीम आहे, आम्हाला बिलकुल भीती नसते की फंड कमी पडेल की काय पडेल. याच्यामध्ये विशेष आभार मानायचे आहेत ते तहसीलदार साहेब आहेत, कोकटी साहेब, त्यांनी आम्हाला परवानगी या प्रांगणात दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांनी सुरुवातीलाच आम्हाला कल्पना दिली होती की सरकारी फंड मिळतो, परंतु तो घेताना बराच उशीर होईल आणि तिथपर्यंत आपल्याला हे उभारता येणार नाही. मग आम्ही रिक्वेस्ट केली की आम्ही लोकवर्गणी करतोय, पण आम्हाला इथे बांधायचा परवानगी द्या, त्यांनी तशी परवानगी दिली आणि त्याप्रमाणे इथे प्रांत साहेब आहेत, तहसीलदार आहेत, धोत्रे साहेब आहेत, त्यांनी सुद्धा खूप चांगलं सहकार्य केले. त्यांच्या सगळं स्टाफनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य इथे केलेलं आहे, त्याच्यामुळेच आम्ही हे करू शकलो. या हा चौथा हे तुळशीला बांधण्यासाठी हे आर्थिक सहाय्य आहे, हे खूप मोठं मोलाचं आहे, त्याशिवाय हे काम साध्य नव्हतं. आणि त्यासाठी संपूर्ण तालुक्यातून आता मी फादर मायकलजी त्यांचं नाव होतं, ते फादर असताना सुद्धा त्यांनी बरेचसे पैसा गोळा करून दिले, ग्रेनाइट आम्हाला मिळवून दिला. आमची विराची टीम आहे, सिद्धार्थ जागृती संघ आहे, आमची समीर वर्तक आहेत, मेकॅनिक डाबरे आहेत, यांनी आपले कुमार राऊत आहेत, यांनी जयश्रीताई आहेत, त्यांनी बराचसा पैसा आम्हाला वर्गणी जमा करून दिली, त्याच्यामुळे आम्हाला हे करता आलं. कोटी साहेब सुद्धा आम्हाला सांगितलं होतं का मी इथे असलो तर माझ्याकडून सुद्धा तू तुम्हाला मी पण एक नागरिक आहे म्हणून मिळेल, परंतु ते आता नाही आहेत. परंतु हरकत नाही, आमची जी टीम आहे हे टीमवर्क आहे. आपले बर्वे साहेब आहेत, हे बर्वे साहेब हे सतत कुठे ना कुठे चर्चा करून आम्हाला पैसे जमा करून देत होते. अशी ही सगळी आमची टीम आहे. संपूर्ण तालुक्यातील बऱ्याचशा लोकांचा सहभाग आहे याच्यामध्ये, परंतु मी सगळ्यांचं नाव आता घेतलं बराच उशीर होईल, मग सर्वांचं काय नाव घेत नाही, पण आपल्या सगळ्या टीमचं मी म्हणजे सहकार्य आहे आणि त्यांचा जे आर्थिक जे मदत झालेली आहे त्याचा मी सगळ्यांचे इथे आभार मानतो आहोत. आणि स्नेहाताई तुम्ही इथे आलेले आहेत, त्यांनी आमच्या शब्दाला मान दिलेला आहे, त्यांना सुद्धा आम्ही सुद्धा आभार मानतो. प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांचा सुद्धा आभार मानतो. आणि आपला हा शेवटचा नंतरचा भाग आहे, आपण राष्ट्रगीताने संपू असे मी वेगळी सांगतो आहे.